नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstarparbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुट पालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुट पालनाची सुरुवात कोंबड्यांपासून करावी का मग पिल्लांपासून? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर गावरान कुक्कुट पालनाची सुरुवात कोंबड्यांपासून करावी का मग करावी या ठिकाणी पिल्लांपासून? मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील प्रत्येक सामान्य गावरान कुक्कुट पालक बांधव हाच प्रश्न विचारत आहे की आम्हाला गावरान कुक्कुट पालनाची सुरुवात तर करायची आहे, पण आम्ही गावरान कुक्कुट पालनाची ही सुरुवात कशापासून करावी? आम्ही गावरान कुक्कुट पालनाची सुरुवात या ठिकाणी कोंबड्यांपासून करावी का मग पिल्लांपासून? कशातून सुरुवात करणं आपल्यासाठी फायद्याचं ठरणार आहे? आपण कोणता मार्ग निवडला पाहिजे, कोंबड्यांच्या खरेदीचा का मग पिल्लांच्या खरेदीचा? मित्रांनो, याबद्दल सविस्तर मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये केलं जाणार आहे. जर आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या मनात 1% सुद्धा अडचण किंतु परंतु राहणार नाही आणि तुम्ही 100% मित्रांनो मोकळ्या मनानं या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी सुरुवात कराल आणि या व्यवसायातून मग तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. पण सुरुवातीला जर आपलं पाऊल चुकलं, सुरुवातीला जर आपला निर्णय चुकला तर कितीही मेहनत पुन्हा करून फायदा नाही. आणि व्यवसायाच्या सुरुवातीला तुम्हाला सांगतो, या व्यवसायामध्ये ढोर मेहनत करून फायदा नाही. जर आपण या ठिकाणी डोक्याचा वापर केला आणि योग्य पद्धतीने मेहनत केली तरच या व्यवसायातून मिळू शकतो या ठिकाणी लाखोंचा नफा. मग अशा परिस्थितीमध्ये घेऊया तुमच्या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर की गावरान कुक्कुट पालनाची सुरुवात अखेर कशापासून, कोंबड्यांपासून की मग पिल्लांपासून? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला त्या ठिकाणी जरूर लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुट पालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुट पालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल ना तर या ठिकाणी कृपया सबस्क्राईब करून घ्याच. आता कसं करायचं सबस्क्राईब बरं, तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल, या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय. याच्यामध्ये जेवढं भांडवल टाकलं त्याच्या कित्येक पटीने नफा जास्त मिळतो. त्यामुळे आज कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. आणि तुम्हाला सुद्धा व्यवसाय निवडायचा आहे, लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे. आणि सगळ्याला माहित आहे की हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करणं फायद्याचं आहे. आणि मी नाही कुठं म्हटलं 100% फायद्याचं आहे. पण काही जण म्हणतात सर कोंबड्यांपासून सुरुवात करू का, काही जण म्हणतात पिलांपासून करू का, काही जण म्हणतात 2000 आणू का. अहो थोडं थांबा ना, सगळं समजावून सांगतो ना. कोंबड्यांपासून करावं सुरुवात का पिलांपासून, कशापासून केल्यावर फायदा होणार आणि तुमचं नुकसान टाळणारा, तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देणारा, तुमचं मार्ग त्या ठिकाणी क्रमण करणारा आणि तुम्हाला इन्कमच्या हायवेवर पोहोचवणारा हा व्हिडिओ आहे. म्हणून कुठंही या व्हिडिओला स्किप करू नका. एक जरी वळ सोडली ना तर मग आम्ही या ठिकाणी जबाबदार नाही. I am not the responsible person for it. मी या ठिकाणी जबाबदार असणार नाही. म्हणून मित्रांनो विनंती करतो की आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. आणि तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे बरं काय, तुम्हाला आता त्या ठिकाणी एकट्याला झगडायचं गरज नाही, तुम्हाला एकट्याला भटकायची गरज नाही. अहो तुम्हाला त्या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे आणि मला तुम्हाला प्राप्त करून द्यायचा आहे. मग आपण एकत्र झालो तर कसं, नंबर एक का नाही? मग एकत्र होण्याचा सोपा मार्ग सांगतो ना तुम्हाला. काय करायचंय मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचंय, ज्याच्यामध्ये केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी माहिती दिली जाणार आहे. मित्रांनो यामध्ये थेट तुम्ही माझ्यासोबत बोलू शकतात, माझं लाईव्ह लेक्चर अटेंड करू शकता, दररोज तुम्हाला मार्गदर्शन मिळणार. म्हणून उत्पादनापासून विक्रीपर्यंत अडचण राहणारच नाही. आणि जिथं अडचण नाही तिथं मित्रांनो नफा कसा बरं मागं राहील? अहो लक्ष्मी दारात यायला तयार आहे, लक्ष्मी तुमच्या घरात यायला तयार आहे, लक्ष्मी खिशात यायला तयार आहे. दार तर उघडा ना, खिसा तर मोकळा करा ना. जर हे करायचं असेल तर गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करा, पण त्याच्या पूर्वी मार्गदर्शनासाठी एकच काम करा, Risingstar parbhaniच्या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये रजिस्ट्रेशन करून घ्या. अहो भाऊ कसं करायचं हा प्रश्न आहे ना, तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. जास्त डोक्याला हेड्या घ्यायची गरज नाही. आला तुमचा फोन की आमचे लखन सर फोन उचलतील, सगळं समजावून सांगतील. मग तुमच्या मनाला पटलं, तुम्हाला वाटलं तर व्हा जॉईन. पण मला एवढी गॅरंटी, तुम्हाला पटणार म्हणजे पटणार आणि तुम्ही जॉईन होणार. काय या रविवारी तुमची आणि माझी भेट पक्की का? मी लेक्चर घ्यायला तयार आहे, माझा होकार आहे. तुमचा होकार असेल ना तर आत्ता फोन उचला, व्हिडिओ थांबवा, इथंच थांबवा आणि 8421826262 वर कॉल करा. तर मित्रांनो ही नामी संधी आहे, या संधीला प्लीज दौडू नका, कारण आपल्याला मार्गदर्शन न घेता समोर जाणं हे चुकीचं राहील आणि अंधारात बाण मारून कधी आपण लक्ष्याला भेदू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. तर बघा मित्रांनो, आपला मूळ प्रश्न काय की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात कोंबड्यांपासून करायची का मग पिल्लांपासून? तर बघा मित्रांनो, कोंबड्यांपासून व पिल्लांपासून सुरुवात करत असताना अडचणी वेगवेगळ्या असतात, पण मी तुम्हाला पहिल्याच ओळीत सांगतो की आपल्याला गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात कोंबड्यांपासून करायची. आता का करायची आहे तुम्हाला समजावून सांगतो, त्यानंतर व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला पटलं तुम्ही कोंबड्या घ्या, नाही पटलं पिल्ले घ्या, कुणावर कसल्याही प्रकारची या ठिकाणी बळजबरी लाड सरांनी कधी केली नाही आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत कधी मी बळजबरी करणार देखील नाही. तर बघा मित्रांनो, कोंबड्यांपासून सुरुवात करणं, तुम्हाला वाटत असेल की 500ला कोंबडीचा नग आहे, लय खर्चा व्हायलाय, कसं करू, त्याच्याऐवजी 50ला पिल्लू भेटायला तेच घेऊन जातो ना, म्हणजे जिथं 50-60 कोंबड्या घ्यायच्या तिथं मला 500 पिल्लं येतील. पण लक्षात घेतलंय का, ती अंडे देणारी कोंबडी आहे. आता हे पिल्लू त्या ठिकाणी अंड्यातून नेमकंच जन्मलंय, हे मोठं कधी होणार, अंड कधी घालणार, हा पण प्रश्न आहे का नाही? म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, काही मुद्दे सांगतो, सिरियसली सांगतो, सिरियसली त्याचा विचार करा, त्यानंतर निर्णय घ्या. बघा मित्रांनो, एकच मुद्दा आपण त्या ठिकाणी जर ओरबडत नेलो तर अवघड होईल. कसं की बाबा चला किंमत कमी किंमत जास्त किंमत कमी किंमत जास्त असं म्हणून नाही जमणार. मान्य करतो की पिल्लाची किंमत 50 रुपये आहे, कोंबडीची किंमत 400 ते 450 आणि कोंबड्याची किंमत 500 550 आहे, मान्य आहे मला. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की त्याचं वय कंप्लीट झालेलं आहे, तो अंड्यावरती असणारा पक्षी आहे, तो बाग देणारा कोंबडा आहे, हे आत्ता शिकतं कुठं त्या ठिकाणी अंड्यातून बाहेर आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा धोका काय असतो पिल्लांपासून सुरुवात करण्याचा, की ही पिल्लं गावठी निघतील अथवा नाही. मला सांगा, आपण 500-1000 पिल्लं घेणार, ठीक आहे, आपण इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहे, आपण जर 500 पिल्लं घेतली तर 25,000 जातील, 1000 घेतली तर 50,000 जातील. पण मला सांगा, त्या ठिकाणी त्या पिल्लांची गॅरंटी काय हो की ही गावठी आहे, तर ही पिल्लं जर गावठी नाही निघाली तर आपलं किती नुकसान होईल हो, आपल्यापाशी पैसा पडून नाही हो. याचाही विचार करा की डायरेक्टली आपण कोणाच्या विश्वासावरती 500-1000 पिल्लं मागवली, 6 महिने सांभाळ केला, जीवाचं रान केलं आणि त्यावेळेस मित्रांनो कळालं की आपल्यापाशी असणारी बॅचच गावठी नाही. अहो भ्रमनिराश होतो, आपल्याला वाटतंय की आपण फसल्या गेलो नाही तर आपली एवढी फसगत झाली की हा व्यवसाय चुकीचा आहे. मला सांगा हा व्यवसाय कसा हो चुकीचा ठरू शकतो? चूक तर आपल्याच्यानं घडली आहे ना, आपण डायरेक्ट पिल्ले घेतले ना, आपण गावठी घेतले तर गावठी निघणार. हा आपण गावठी म्हणून घेतले पण समोरच्यानं गावठी म्हणून दिले नाही, याही गोष्टीचा कधीतरी आपल्याला विचार करावा लागणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, गावठी पिल्लांची ज्यावेळेस आपण खरेदी करत असतो त्यावेळेस तसं काही सिम्बॉल नाही किंवा पहिल्या दिवसाचं पिल्लू ओळखवेल, त्यामुळे फार अडचणी, फसवा फसवी फार वाढली, क्रॉसिंग ब्रीड आलेले आहेत मित्रांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मला सांगा, आपण 6 महिन्यानंतर त्याच्यात जर भेसळ आली तर मग आपला ब्रँड खराब होईल का नाही, म्हणजे आपली मार्केट बसण्याआधी उद्ध्वस्त होईल. म्हणून मित्रांनो आपण डायरेक्ट गावठी पिल्लांची खरेदी करायची नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, क्वालिटीचा तर इश्यू आहे पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय की गावठी पिल्लं एका दिवसाची फार लहान असतात हो. समजा आता कोकणामध्ये जन्मास आलेली पिल्लं ही त्या आर्द्रतायुक्त वातावरणामध्ये तर टिकू शकतात, पण ती पिल्लं विदर्भातल्या रणरणत्या उन्हात टिकू शकतील का, तर नाही. म्हणून मित्रांनो वातावरण हा सुद्धा महत्त्वाचा फॅक्टर आहे की एका ठिकाणी तयार झालेलं पिल्लू दूरच्या वातावरणात टिकायला कठीण जाते आणि म्हणून पिल्लं आणल्यानंतर ती पिल्लं 2-3 दिवस बरी वाटतात, पण त्यानंतर पिल्लांचा मृत्यूदर या ठिकाणी वाढत असतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आपण वातावरण बदलाचा सुद्धा सामना करत आहोत. एका ठिकाणी कसं म्हणतात की 12 किलोमीटरवर पाणी बदलते, 12 किलोमीटरवर वाणी बदलती, 12 किलोमीटरवर वातावरण बदलते. मग अशा परिस्थितीमध्ये बदलणाऱ्या वातावरणात ही लहान पिल्लं नाही हो जगू शकत. कोंबड्या जगू शकतात, कोंबड्याचा काय प्रॉब्लेम नाही, पण लहान पिल्लं जगू शकत नाही, हाच तर मोठा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. म्हणून मित्रांनो लहान पिल्लांपासून या ठिकाणी आपल्याला सुरुवात अजिबात करायची नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा काय मित्रांनो, आपण आणली 500 पिल्लं तर मला सांगा आपल्याला अनुभव काय नसतो. ही पिल्लं 2-4 2-4 करत मरत मरत गेली तर 6 महिन्यापर्यंत अंड्यावरती येईपर्यंत ती 100-200 शिल्लक राहिली तर मग मला सांगा त्या पिल्लांची किंमत कॉस्ट ही कोंबड्यांएवढीच व्हायली का नाही? मग आपल्या पदरात काय पडलं हो? काहीच नाही ना. एवढी मेहनत केली, 6 महिने वेस्ट घातली तर त्याचा काय उपयोग होत नाही. एक तर वेळ पण चाललाय, खाद्य खर्चही व्हायले, ब्रुडिंग पण करावं लागायली आणि एवढी मेहनत करून जर आपले 60 ते 80% पिल्लं जर मरतच असतील तर मग काय उपयोग आहे हे पिल्लं खरेदी करून? म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ह्या वरील मुद्द्यांचा विसर कधीच पडू देऊ नका.
जर डायरेक्ट कोंबड्या घेतल्या तर त्या कोंबड्या खुडूक बघून घेतल्या तर क्वालिटीच्या मिळतील, ओरिजिनल गावरान मिळतील. पिल्लं ओरिजिनल मिळतील का नाही मला माहीत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, गावरान कोंबडी तात्काळ अंडे घालती म्हणजे इन्कमचा सोर्स तयार करते. पिल्लं तयार करतात का? 100% नाही. तिसरी गोष्ट, गावरान कोंबडी एका ठिकाणाहून कोणत्याही ठिकाणी वातावरणात टिकते, पिल्लं टिकतात का नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट की आपण गावरान कोंबडीपासून तात्काळ त्या ठिकाणी उत्पादन मिळवू शकतो, पिल्लांपासून मिळवू शकत नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की गावरान कोंबडीला सांभाळणं सोपं आहे, पिल्लांना सांभाळणं कठीण आहे, अनुभव नसतो आपल्याला. गावरान कोंबडीवर लवकर रोग येत नाहीत, पण पिल्लांवरती रोग येऊ शकतात. मग आपण सुरुवात केली तर आपल्याला कोंबडीवरचे हळूहळू रोग पण कळतील, सगळं कळतील. आणि ओरिजिनल गावरान कोंबडी असल्यामुळं तिच्यापासून पिल्लांची जी पैदास होईल ती पण ओरिजिनल होईल. म्हणजे तुमच्या फार्मच्या क्रेडिबिलिटीवर, नावावर कधीही त्या ठिकाणी लांछन येणार नाही आणि कधीही तुमची मार्केट या ठिकाणी डाऊन होणार नाही. तर मित्रांनो, हे महत्त्वाचे मुद्दे होते की या मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की मी का म्हणतोय कोंबड्यांपासून सुरुवात करायची. आता तुम्हाला फॉर्म्युला सांगतो. बघा मित्रांनो, तुम्ही काय केलं की 500 त्या ठिकाणी पिल्लं घेतली, 500 ना मी 1000 पकडतो. तुम्ही 1000 पिल्लं जर समजा या ठिकाणी घेतली तर 1000 पिल्लं 50 रुपयाप्रमाणे 50,000ची, 50 रुपयाप्रमाणे म्हणलं तर 50,000 रुपयांची होतील. त्याच्याऐवजी समजा आपण 50 कोंबड्या घेतल्या 400 रुपयाने, त्या झाल्या 20,000च्या. आपण 10 कोंबडे घेतले 500 रुपयाप्रमाणे, ते झाले 5,000चे, 25,000चा खर्च झाला मित्रांनो. आणि आपण 100 अंड्यांच्या 5 मशीन घेतले सेमी ऑटोमॅटिक, त्या सगळ्या पडतील 16-17 हजाराला, म्हणजे आपला खर्च किती व्हायला जवळपास 42-43 हजार. तर याच्यामध्ये कधी विचार केलाय का की या कोंबड्यांपासून रोजचे 20-22 अंडे मिळतात, महिन्याला 600 अंडे इन्क्युबेटरमध्ये टाकले तर 400-450 पिल्ले मिळतात. म्हणजे जे तुम्ही 1000 पिल्ले घ्यायलात, अहो दर महिन्याला तुम्हाला 400-500 पिल्ले तर घरीच काढता येतात ना एवढ्यातून. म्हणजे तेवढाच खर्च करून त्या ठिकाणी कायमस्वरूपीचा झरा घ्याना करून कशाला मुसुंड्याच्या मागं लागायले, आलं का नाही लक्षात? म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो की या छोट्या छोट्या गोष्टी असतात, या छोट्या छोट्या गोष्टी मी माझ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगतो. म्हणून माझ्यासोबतचा बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य हे मार्गदर्शन प्राप्त करून अडचणी येण्या अगोदर त्यांना सोल्युशन मिळाले आणि म्हणून ते लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी प्राप्त करू शकत आहेत. तुम्हाला करायचं आहे का लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त? तुम्हाला करिअरचं ऑप्शन म्हणून गावरान कुक्कुटपालनाची निवड करायची आहे का? तर मित्रांनो हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची निवड करा. दुसरी गोष्ट, फक्त कोंबड्यांपासून सुरुवात करा. कोंबडी आणि कोंबडे, 50 कोंबड्या घ्या, 10 कोंबडे घ्या, यापासून सुरुवात करा. पिल्लांपासून अजिबात सुरुवात करू नका. तर मित्रांनो ही सगळी माहिती एक प्रामाणिकपणे तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न माझा होता. तुम्हाला आवडली असेल तरच या व्हिडिओला लाईक करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच जणांना आपल्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे, सर आम्हाला तुमच्यासोबत काम करायचे. बघा मी पण तुमच्यासोबत काम करायला तयार आहे. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. कशा पद्धतीनं? तर तुम्हाला 8421826262 वर कॉल करायचा आहे. लखन सर फोन उचलतील. उत्पादनापासून विक्रीपर्यंत कशा पद्धतीनं Risingstar parbhani तुम्हाला मदत करणार आहे हे सुद्धा समजावून सांगितल्या जाईल.
तर माझ्यासोबत तुम्हाला काम करायचे, रायझिंग स्टार परभणीसोबत काम करायचे तर तात्काळ संपर्क साधा 8421826262वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला मिळणार आहे पूर्ण मार्गदर्शन. आणि मार्केटिंगची चिंता करू नका, त्यासाठी आपण 36 जिल्ह्यांत 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. काय आणखीन आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन नाहीत, तात्काळ व्हा ना जॉईन. जॉईन होण्यासाठी काय करायचं, आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर नाव पत्ता टाईप करून पाठवायचा आहे. तुमचा नाव पत्ता आला की तुम्हाला तात्काळ तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतल्या जाईल आणि हे मोफत आहे, यासाठी कसल्याही प्रकारची फीस भरायची गरज नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार आणि तुम्ही देखील मला आपलं मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबचे किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.